नमस्कार, मी राष्ट्रीय मिल मजूर संघाचा खजिनदार निवृत्तराव देसाई बोलतो आहे आणि उद्या 9 तारीखला आपला आझाद मैदानवरती मोर्चा जाणार आहे. त्या ठिकाणावरून आपल्या गिरणी कामगार संयुक्त लढा समिती यांच्या वतीनं हा लढा आपला मोर्चा आझाद मैदानला जाणार आहे. मित्र हो, तमाम गिरणी कामगारांना मी नम्र विनंती करतोय, आवाहन करतोय. मी देखील एक गिरणी कामगार आहे. इंडिया युनायटेड नंबर 5मधून माझ्या जीवनाला सुरुवात झालेली आहे. त्याची तळमळ आणि धडपड ही आपल्याला आयुष्यभर माहिती आहे. आपण अनेक वेळेला भाषणातून बोलतोय की संयुक्त महाराष्ट्रामध्ये हा गिरणी कामगाराचं ह्या मुंबई शहराला मोठं योगदान आहे. हा मुंबई शहर घडवण्यासाठी, आर्थिक राजधानी बनवण्यासाठी, देशाची राजधानी व या राधीनं देश सुधरवला, देशाला आर्थिक दानी म्हणजे आर्थिक म्हणतो ते पुरवण्याचं काम कष्टकरी गिरणी कामगारांनी आयुष्यभर आपल्या रक्तातून मेहनतीतून धागा बनवून आज करोडो जनतेची वस्त्र पुरवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. संयुक्त लढ्यामध्ये 105 ते 6 हुतात्मे झाले, त्याच्यामध्ये गिरणी कामगारांचे 23 हुतात्मे झालेले आहेत. आमच्या बलिदानाचा त्यागाचा विचार करून ह्या आघाडी सरकारना आमची नम्र विनंती आहे. ह्या विशेष करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे. विशेष करून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांना आम्ही नम्र विनंती करतोय. हा गिरणी कामगार आहे, त्यांचा अंत पाहू नका. आपण काही भाषणातून बोललेला आहात अनेक जिल्ह्यात तालुक्यात की मुंबईच्या बाहेर जो गिरणी कामगार फेकला त्याला आम्ही मुंबईतच स्थलांतरित करू. त्याची जाण आणि भान तुम्हाला असावी, कारण या कष्टकरी वर्गाला मुंबईच्या बाहेर पाठवू नका. हा मराठी बाणा, मराठ्यांची शान, मराठी बोली भाषा हे महाराष्ट्रात असाच आवाज गरगरला पाहिजे. इथून तरुण पिढी देखील आपल्याला इथं घडवायची आहे. त्यांना आयुष्य या मुंबईत काटलेलं आहे, त्याच्या परिवारानं या ठिकाणी आयुष्य घालवलं आहे. आज जवळजवळ नाही म्हटलं तर 60% गिरणी कामगार मयत झालेला आहे. ह्या गिरणीच्या घराच्या आशेनं तुमची प्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष तो बघत होता की मला आज मिळेल उद्या मिळेल, पण आज त्याच्या हातामध्ये ज्या वेळेला 15-16 हजार घरं जी मिळाली, सन्माननीय राष्ट्रीय मिल मजूर संघाचे आमचे अध्यक्ष आणि ह्या आता गिरणी कामगार संयुक्त लढा समितीचे ह्या ठिकाणी प्रमुख आमचे सन्माननीय सचिन भाऊ आईर यांनी देखील या नेतृत्वामध्ये भाग घेतलेला आहे. या पूर्ण आमच्या संयुक्त लढा कमिटीचे जे आमचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना पाठबळ देण्याचं, ताकद देण्याचं देखील त्यांनी काम केलेलं आहे. एकच आमचा आवाज राहील की आम्हाला आमचं घर हक्काचं या मुंबईत मिळाल्याशिवाय संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची जाण ठेवून शेवटच्या कामगाराला जे 1.5 ते 1.75 लाख गिरणी कामगार यांना आपण ती घरं द्यावीत, वंचित असणाऱ्या कामगाराला देखील ती घरं मिळावीत. ज्यांनी 81मध्ये 8 गिरण्या झाल्या बंद त्यांना देखील तुम्ही प्राधान्यानं तो न्याय द्यावा अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.